नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ गणेश चतुर्थी या पाच राशींसाठी ठरेल खूपच शुभ बाप्पाच्या कृपेने करिअर मध्ये प्रगती तर नव्या संधी विघ्नहर्ता करतील तुमची संकटे दूर चला तर पाहूया कोणत्या पाच राशींसाठी ही गणेश चतुर्थी खास आणि शुभ ठरणार आहे गणेश चतुर्थीचा पवित्र सण यावर्षी सत्तावीस ऑगस्ट बुधवार पासून सुरू होणार आहे या वेळेची गणेश चतुर्थी पाच राशींच्या लोकांसाठी खूपच शुभ मानली जात आहे या लोकांची सुधारेल आणि गणपती बाप्पाच्या कृपेने त्यांच्या जीवनातील अडथळे व संकटे दूर होतील त्यांना शुभ लाभ मिळेल तसेच यशाचेही योग निर्माण होतील चला तर पाहूया कोणत्या पाच राशींसाठी ही गणेश चतुर्थी खास आणि शुभ ठरणार आहे पहिली म्हणजे मेष राशी या वर्षीची गणेश चतुर्थी मेष राशींच्या लोकांसाठी खूप शुभ ठरणार आहे या दिवशी तुमच्या आत्मविश्वास खूप वाढलेला दिसेल गणपती बाप्पाचे नाव घेऊन सुरू केलेलं कोणतंही काम यशस्वी होईल त्यामधील अडथळे अडचणी दूर होतील गणेश चतुर्थीच्या दिवशी केलेली गुंतवणूक तुम्हाला मोठा फायदा देईल आणि भविष्यात चांगला नफा मिळवून देईल या दिवशी तुम्हाला नव्या संधी मिळतील त्यामुळे त्या हातात जाऊ देऊ नका कर्क राशी गणेश चतुर्थी कर्कराशीच्या लोकांसाठी शुभ ठरणार आहे या दिवशी करियरमध्ये तुम्हाला नव्या संधी मिळतील त्या संधीचा उपयोग केला तर चांगले परिणाम मिळतील तुमची प्रगती होईल आणि तुमच्या निर्णयांचे कौतुक केलं जाईल तुमचे यश आणि कीर्ती वाढेल कौटुंबिक जीवन सुखी होईल आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल या दिवशी स्वतःवर विश्वास ठेवणे खूप महत्वाचे आहे वृश्चिक राशी गणेश चतुर्थीचा दिवस वृश्चिक राशींच्या लोकांसाठी नव्या संधी घेऊन येईल या दिवशी तुम्ही कोणतीही नवीन सुरुवात करू शकता गणपती बाप्पाच्या कृपेने तुम्हाला यश मिळेल हा दिवस तुमच्यासाठी सकारात्मक ऊर्जा आणि प्रगतीचा असेल तुमचे संबंध गोड होतील आणि पार्टनर सोबत छान वेळ घालवाल तुमचे आरोग्यही चांगले राहील धनुराशी गणेश चतुर्थीच्या दिवशी धनुराशींच्या लोकांसाठी गुंतवणुकीची चांगली संधी आहे या दिवशी प्रॉपर्टी शेअर वगैरे मध्ये पैसे लावल्यास भविष्यात चांगला नफा मिळू शकतो विघ्नहर्ता गणपती बाप्पा तुमचे संकटे दूर करतील आणि जुनी अडकलेली कामे पूर्ण होतील. करिअरमध्ये प्रगतीसाठी तुम्हाला नव्या संधी मिळतील. तुम्ही तुमच्या व्यावसायिक कौशल्याला अधिक सुधारण्यात यशस्वी व्हाल. कुंभ राशी गणेश चतुर्थीचा दिवस कुंभ राशींच्या लोकांसाठी ही शुभ आणि फलदायी आहे. या दिवशी कामाच्या ठिकाणी तुम्हाला सहकार्य मिळेल. बॉस तुमच्यावर खुश राहतील आणि तुमच्या कामाचं कौतुक होईल. तुमचे नवे विचार तुम्हाला यश आणि प्रगती मिळवून देतील. या दिवशी तुम्ही ठरवलेल्या ध्येयाकडे पुढे गेलात तर काम यशस्वी होण्याची शक्यता जास्त आहे समाजात तुम्हाला मान सन्मान मिळेल आणि तुमची कीर्ती वाढेल